नमस्कार मंडळी, तर इथे बघू शकता तुम्ही आई आणि देवांक आहेत, ते भाजीचं बी पेरायला जातात. तर शिराळ्याचं बी आहे ते देवांगच्या हातात आहे ते, तर ते आमच्या इथे पाठच्या साईडला पेरणार आहेत.
बस दे इकडं, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. तुला मी सांगतो हे कराय.
शेंड मारले त्यांनी.
दे.
हा.
हा.
हे बघ केवढे लांब आहेत ते. पिंजरी होते एकाच बुंद्यात तीन पडलेले. आपला पांढरा करायचा. हे बाबड्या,
हा.
जर कारली पांढरी झाली ना.
कारली नाही, शिराळी टाकली इथे.
शिरळी. इकडे मांडव.
आणि इथे ना देवांगने काजू जमवून आणलेत, म्हणजे असे रानात वगैरे गेले की कुठे कुठे पडलेले असतात तर ते तर बरोबर तो त्याचे काजू जेवढे त्याने जमा केलेत ना तिथे असे दोन भाग करून ठेवलेत समोर सुकायला. तर एक माझ्या नंदेचा मुलगा म्हणजे उमंग, त्याने आणले थोडेसे आणि देवांगने. तर तो आता बघा तुम्ही पुढे काय करतोय.
शिवलीच्या आजीने भरपूर काजू दिले आणि रस्त्यावर थोडे शोधून आणले डोंगरावरून.
हां.
हा.
चला.
रस्त्यावरून पण भेटले कुठं तरी.
तिकडं नाही, चल.
A few moments later.
तर आता दुपारचे 3:15 झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत तिसंगीला, म्हणजे देवेंद्रच्या मामांकडे, तर आजीला बघायला आणि मामांना सुद्धा भेटायला.
कालोख झाला. आता कालोखच होणार ना?
तर खूप आभाळ वातावरण झालं असतं.
आता एकदम काळोख होणार.
रस्त्यात जाता जाता इथे जे पप्पांचे मित्र असतात, मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं, तर त्यांना फणस आणि ना रायवळी आंबे पाहिजे होते, तर ते द्यायला गेलेलो त्या आजींना.
आई, अरे ही नाही.
आणि तिथून मग आम्ही परत निघालो तिसंगीला जायला. पण तिसंगीला आम्ही पोचलो आणि तिथे रस्त्याचं काम चालू होतं, त्याच्यामुळे आम्हाला पुढे काय जाता आलं नाही. तर तुम्ही पुढे बघाल की पूर्ण रस्त्यावरती खडी टाकलेली होती, त्याच्यामुळे मग आम्हाला रस्ताच नव्हता की गाडी घेऊन जाण्यासाठी.
ए, इकडचं बोर्ड काढतोय.
मग आम्ही रिटर्न फिरलो. रिटर्न फिरून मग म्हटलं, पप्पा बोलले की जाऊ दे की घरी जाऊ, मग दुसरी जी कामं आहेत ती करता येतील.
हा.
अरे हा इथंच खोदला.
तिथून मग आम्ही निघालो आणि येताना इथे कुरोशीमध्ये थांबलो. तर संध्याकाळचा टाईमसुद्धा झाला होता 4 आणि थोडीशी भूकसुद्धा लागलेली. तर घरी जाऊन परत नाश्ता वगैरे करण्यासाठी टाईम पण नव्हता. तर म्हणून इथून आम्ही ना असे गरमागरम वडे बनवून घेतले, वडापाव, आणि मग तिथून आम्ही घरी गेलो. आणि घरी आल्याच्या नंतर इथे संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि आम्ही चाललेलो आहोत. तर आई पप्पा तिथे आमचं फणसाचं झाड आहे तिथे खाली ना भाजी वगैरे लावतात. परत तिथली जमीन वगैरे साफ करून जमीन भाजायची होती, तर तेच इथं करण्यासाठी आलो.
हळू टाक रे.
तर देवांग, आई, आई पप्पा वगैरे सगळे जे खडे होते ना जमिनीत मोठे मोठे, तर ते बाजूला करून जमीन भाजण्यासाठी तयार करतात. त्याचबरोबर इथेसुद्धा बाजूची आता शेतीची कामं चालू होती म्हणून जमीन पूर्ण साफ करतात. काय कचरा काट्या कुट्या जे काय पडलेले असतात तर ते सगळं क्लिअर करतात.
दाखव अशा,
तर जे नेहमी शेती करतात ना त्या त्यांना माहितीच असेल.
दाखव
खराब आहेत ते खराब.
दाखव, दिसत नाही.
हा बघ ना, बघ ना, असं नको.
नाही रे, खराब आहेत त्या, काय फायदा नाही.
आहेत फड आहे. हा बघ, पण देतो खराब लिंबा. कवले काजू टाकून दिले, कावले काजू, असले आवले काजू, पहिले काजू.
हा बने बाबा, तिथे जा. हा तिकडची दगडी उचल. ती बघ, ते बघ उचलतायत, ते बघ, जा. ते बघ, ती बघ बोलवते आई.
आणि आता इथे देवांग चाललेला आहे. तर खालच्या साईडला देवेंद्र आणि देवेंद्राचे जे भाव आहेत पुण्यावाले, तर त्यांना आंबे उतरवायचे होते. तर ते रायवाळी आंबा उतरवतात तिकडे. तर देवांगसुद्धा तिथेच गेला आहे.
गावाला हात नाही पेटची गाडी चालवली फुलाची.
हो हो.
मान माये ना ना. हा?
हां बाजू
एवढे मला पेटवून द्या. तुम्ही मला पेटवून द्या.
धर हात धर. काय रे?
आण इकडून पेटव.
मी पेटवतो, मला येतो.
आण.
मला येत नाही.
येत. अरे विजून जाईल.
अरे लांब पकड.
नाही जायला लागल.
माझं.
त्याला द्या एक साईडला हे करायला. दे ती बघ.
या या गवताला जा. ती बघ.
खाली बस, खाली बस. उलटी. हा. विजली?
नाही. आता ही बघ धूळ. आई, आता नवीन पेटवणार ना तुला.
हम्म.
हा पण लाव तरी अंगावर. हा लाव आणि इकडे ह्याच्यात लाव, इथं खाली लाव. बघ बोललो ना तुला.
काय
अंगा तोंडात गेलेले.
काय गेलेली अंगा तोंडात? हा,
हा.
अंगा तोंडात काय गेलेली?
हा भाजलेला गवत.
भाजलेला गवत.
हा गेलेला. डोळ्यात माझं, डोळ्यात, तोंडात, डोळ्यात गेलेला. हा.
नाका तोंडात बोलतात, अंगा तोंडात नाही.
अंगाने तोंडात गेलेला हा पूर्ण गवत. आणि तुझ्या कोण गेलेला?
नाही रे.
तुला मिरूक बघायच्यात, मिरूक लालवाले. हे बघ इथं आहे. हे बघ मिरूक.
हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ रेड कलरचं.
हे बघ, हे आले की पाऊस होतो.
तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
रेड कलरचा.
तर भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.